आपल्या म, रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये कोण आमदार झालं पाहिजे असं काय वाटतं आपल्याला?
हो आनंदराव हो
अनंतराव देशमुख हां अनंतराव देशमुख जर आमदार झाले तर आपल्या मतदारसंघाचा विकास होईल शंभर टक्के होईल आपल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जे आमदार आहेत त्यांनी याचा कधी विचार केला नाही का विकासाचा?
हो शंभर टक्के काय बोलले मामा हो रोड रोड त्यांनी केलेच नाही ते. गेले तर कच्चेच केले.
रोड के रोड रोड केलेच नाही केले तर कच्चेच केले म्हणून आता असं काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून यायला पाहिजे?
नाही नाही कच्चेच केले. आता सध्या तर असेच सगळे सगळे आलेले आहेत आता आनंदराव होईल ना बरेचसे.
गोपाल सर नाही आमदार अनंतराव भाऊ कोण निवडून आलं पाहिजे कोण आमदार झालं पाहिजे
मलाच वाटते नवीन चेहराच बरा.
फक्त नवीन चेहरा कोण
कारण वंचितचे असले गोळे असले तरी हरकत नाही आम्हाला.
नवीन कोण गुतेकर येते.
हा हा.
हो, कारण काहून की जुने म्हणजे आपल्याला प्रगती काहीच नाही दिसेना.
हा
रस्ता आम्हाला रिसोडले जाय रस्ता नाही.
हा
इकडं मेहकर जायचं असलं ते पण म्हणतात किलो दोन किलोमीटर रस्ते होईल बाकी रस्ता नाही.
हा. हा.
इकडे वाशिम जरी जायचं असलं तरी तशीच बोंब आहे.
तसेच बॉम्बे म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये विकास नावाची शून्य आहे.
हा रस्त्या प्रगती प्र- प्रगती म्हणजे नाहीच. हा शून्य आहे.
हा.